काय तर काही फरक पडत नाहीये, कारण आता पैसे आलेले आहेत ना तुमचे. शेवटच्या दिवसापर्यंत व्याजासहित मी पैसे द्यायला लागलो तुम्हाला, वेगळं काहीच नाही. मी तुमचं नुकसान एक हजार एक टक्का सक्सेस झालेलो होतो, पण तुमच्या पुढे मांडणं माझं कर्तव्य आहे. निश्चित ज्यांना ही गोष्ट कळती त्यांना ही शंभर टक्के बीजी कसं आहे, फॉरेन बीजी कसं आहे, त्याचा I S N code काय म्हणतोय, M T seven six zero काय म्हणतोय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना निश्चित कळत आहेत, त्यात काहीच दुमत नाहीये. पण ज्यांना कळत नाही त्यांनी माझी विनंती आहे की आपण थोडंसं पेशंट, तर काही फरक पडत नाहीये, कारण आता पैसे आलेले आहेत ना तुमचे. शेवटच्या दिवसापर्यंत व्याजासहित मी पैसे द्यायला लागलो तुम्हाला, वेगळं काहीच नाही. मी तुमचं नुकसान काहीच करत नाहीये ना. जर मी तुमचं नुकसान करत असतो, जर मी तुम्हाला म्हणलं असतो मुद्दलच घ्या, तर शंभर टक्के तुमचं माझ्यावर अलिगेशन येणं एकदम शंभर टक्के खरं होतं. पण मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की मी शेवटच्या दिवसात पेमेंट देणार आहे, त्यात तुमचं नुकसान करणार नाहीये. कारण मला माहिती आहे की तुम्ही इतके दिवस थांबला, हे पैसे माझ्या बँकेतून घेऊन तुम्ही कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केली असती, तिथे तुम्हाला इंटरेस्ट मिळाला असता, तर मग तुम्ही माझ्याच बँकेत ठेवले तर तुम्हाला तो इंटरेस्ट मिळतोय, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मी तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येकाचा एक एक रुपया देणार आहे आणि त्याचं नियोजन लागलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चिंत राहा, एकदम रिलॅक्स राहा. पूर्ण फंडचं नियोजन लागलेलं आहे, शंभर टक्के ना एक हजार एक टक्का झालेला आहे. बिलकुल आपण काळजी करू नका.